बनावट दाखल्याप्रकरणी भाजपचे महामंत्री विजय चौधरी यांची चौकशी व्हायला हवी: आमदार चंद्रकांत रघुवंशी. महामंत्री विजय चौधरी यांनी बनावट दाखल्याप्रकरणी पालिका पदाधिकारी यांच्यावर आरोप केले होते. विरचक धरणावरील पर्यटनासंदर्भात पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर. बनावट दाखले रॅकेट प्रकरणी आणखीन कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. नंदुरबार येथील बनावट दाखला रॅकेट प्रकरणी जर भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री विजयभाऊ चौधरी यांना अनेक दिवसापासून माहिती होती तर त्यांनी ती माहिती का लपवली, पोलिसांना का सांगितले नाही, या संदर्भात त्यांची चौकशी करण्यात यावी असा सवाल आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आज घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत केला आहे. येथील आमदार कार्यालयात आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यात पत्रकारांशी विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी बनावट दाखल्याप्रकरणी भाजपाचे महामंत्री विजय चौधरी यांनी तसेच माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी केलेल्या आरोपासंदर्भात तसेच विविध विषयांवर त्यांनी माहिती दिली. बनावट दाखल्याप्रकरणी दोषींवर कारवाई व्हायलाच पाहिजे असे देखील त्यांनी सांगितले. मात्र दाखल्यासाठी नगराध्यक्षांची सही लागत नाही तरी यात कोणी दोषी असतील त्यांच्यावर नक्कीच कारवाई व्हायला पाहिजे. विरचक धरणावर होणाऱ्या पर्यटन संदर्भात मंजूर झालेल्या निधीसंदर्भात माहिती दिली. यावेळी पत्रकार परिषदेत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राम रघुवंशी हे उपस्थित होते. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी काय म्हणाले ते पाहूया.
याच्या संदर्भात महामंत्री विजूभाऊ चौधरीने सुद्धा आरोप केलेले आहेत की सात वर्षापासून हे रॅकेट सुरू होतं. सात वर्षापासून जर विजूभाऊला माहिती होती तर विजूभाऊने का प्रशासनाला ती माहिती दिली नाही, असा माझा स्पष्ट आरोप आहे. एकतर विजूभाऊंनाच पहिले पोलिसांनी ताब्यात घ्यावं आणि त्यांच्याही आणि हिनाताईचा बी जबाब नोंदवावा की याच्या इन्व्हॉल्व आहे. कोणी बी सत्ताधारी इन्व्हॉल्व असेल तर त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे या मताचा मी आहे. सत्ताधारी असो का विरोधी पक्षाचा असो, जे गैरकृत्य आहे ते गैरकृत्य आहे, ते कोणी केलं असेल तर त्याला पनिशमेंट व्हायलाच पाहिजे. मी जामियाच्या बद्दल बोललो, जामियाचा जो बी तपास करतात आहे तेच सगळं विजूभाऊ बोलतो. तर विजूभाऊच्या अंडरमध्ये तपास सुरू आहे का तपास अधिकारी विजूभाऊला ब्रीफ करतो एस पीच्या बदले, हे मला माहीत नाही. आणि याची खरंच चौकशी एस पी साहेबांनी केली पाहिजे की एवढी इतभू माहिती खाजगी माणसांना कशी मिळते. किरीट सोमय्या आले तिथं, मग पुढे काय झालं? किरीट सोमय्या मालेगावला आले, काय झालं? चार बी दाखले निघाले नाही मालेगावला. पण एकंदरीत हे जे बी प्रकार आहे फक्त केले ते मुसलमानांनीच केले असं नाहीये. एखाद्या माणसाने चूक केली याचा अर्थ ती एका जातीवरती नका घेऊन जाऊ, मग त्याच्यामध्ये कोणी बी असेल त्याच्या शासन व्हायलाच पाहिजे.
सर, याच्यात ज्या
तरी आहेत ना दोन, एक शिपाई आहे आणि एक टेम्पररी तात्पुरता लावलेला कोळी म्हणून आपल्याच तालुक्यातला अमळ अमळत्याचा पोरगा आहे, तो आहे. त्यांना दोघांना अटक केलेलीच आहे. दोन सायबर कॅफेवाले आहेत मला वाटतं, असे चार पाच लोक अटक आहेत.
सर वित्तीय
आता आदिवासी खात्यामध्ये एवढी एवढा भ्रष्टाचार झाला होता, डॉक्टर साहेबांनी काही केलं का? पश्चाताप केला? नाही केला. कारण डिपार्टमेंटचा शिपाई, डिपार्टमेंटचा कारकून काय करेल? त्याच्यासाठी जर मंत्र्याला दोष देणार असाल, मंत्र्याच्या सह्या असून बी काही झालं नाही, तर इथं तर नगराध्यक्षाची सही लागतच नाही. सीओची डिजिटल सिग्नेचर आहे, सीओच्या डिजिटल सिग्नेचरनेच जन्म दाखला आणि हे मिळतात, लग्नाचे सर्टिफिकेट सुद्धा त्यांच्या सहीने मिळतात, पदाधिकाऱ्यांपर्यंत येत नाही.
सर वित्तीय.
तीन वर्षापासून निधी आलेला नाही. सर्वच महाराष्ट्राच्या नगरपालिकेंना पंधराव्या वित्त आयोगाचा पैसा आलेला नाही. मी मध्यंतरी माहिती घेतली होती, त्याचं एकमेव कारण होतं की लोकप्रतिनिधींची सत्ता नव्हती, म्हणून केंद्र सरकारने नियम केला होता की बॉडी अस्तित्वात येईल तेव्हाच पाठवू. आता मला आत्मविश्वास आहे की मुंबई महापालिकेची निवडणूक अकरा तारखेला होऊन जाईल, अकरा बारा तारखेला. त्याच्यानंतर मी त्या डेस्कवर जेव्हा जेव्हा मुंबईला जातो तेव्हा जातो, कारण नंदुरबारमध्ये तरी कचरा उचलला जातोय, काही ना काही सत्तर टक्के असेल, पण बाकीच्या नगरपालिकेमध्ये कचरा उचलायला बी पैसे नाही, ती वस्तुस्थिती आहे. तर पंधरावा वित्त आयोग जोपर्यंत पैसे रिलीज होत नाही, मला वाटतं पूर्ण महाराष्ट्रात चाळीस हजार कोटी असं मी ऐकलंय, मला आकडा माहीत नाही, मला एवढी माहिती, एवढी ब्रीफ, एवढं बजेटची कल्पना कोणी देत नाही. म्हणेल की शिवसेनेचा पालकमंत्री द्यावा, शिवसेनेचा पा शिवसेनेचे दोन दोन आमदार आहेत, एक विधान परिषदचा एक विधानसभेचा, शिवसेनेचेच पालकमंत्री नेमावा या नंदुरबार जिल्ह्यामध्ये, तर झपाट्याने अजून विकास होईल, वेळेवरती निधी खर्च होईल आणि शिवसेना स्टाईलनेच कामं बी होतील. गंगापूर धरणावर तुमच्यापैकी कोणी जर गेला असेल तर अत्यंत चांगलं नियोजन तिथं झालं आहे. त्याच धर्तीवरती मी माझा स्वतःचा बी भलाही अतिक्रमणामध्ये असेल बंगला तिथं आहे, त्याच्यामुळे मला लोकांचं माहिती आहे, दर शनिवार रविवारी फार मोठ्या संख्येने नंदुरबार शहराचे लोक त्या ठिकाणी जातात, परिवारासह जातात आणि त्यांना बिचाऱ्यांना बसायला बाकडासुद्धा तिथं नाही आहे, पण तरी लोक जातात. त्या ठिकाणी एक चांगलं पर्यटन स्थळ निर्माण व्हावं याच्यासाठी माझा सरकारला, राज्य सरकारला प्रस्ताव होता. माझा प्रस्ताव साधारणतः वीस कोटीचा आहे, पण माझे मित्र आदरणीय शंभूराज देसाई हे मंत्री असल्याने त्यांना फक्त पाच कोटीपर्यंतचे अधिकार होते, म्हणून त्यांनी मला सांगितलं की भैया आपण तुकडे करू आणि फेज एक फेज पहिला फेज मंजूर करून देतो, तेवढं तुम्ही काम करा, मी दुसरा फेज मंजूर करून देईल. तर पहिल्या फेजमध्ये बोट क्लब, थोडंसं गार्डन असं सगळं करायचा आमचा विचार आहे. प्लॅन करायला दिला आहे, प्लॅन आज उद्यामध्ये येऊन जाईल. त्याच्यानंतर मी साईड व्हिजिट करणार आहे विरचक धरणावर आणि नंतर टेंडरची प्रक्रिया सुरू होईल.